लाडकी बहीण योजनेच्या विरोधात केस सुरू, मुंबई उच्च न्यायालय काय म्हणाले? महिलांमध्ये चिंता, लाडकी बहीण योजनेचं भवितव्य धोक्यात. सहाव्या हप्त्याविषयी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले बघा. दहा दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जेलमध्ये टाकतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जर मी दोषी आढळलो तर मी एक वेळा काय शंभर वेळा जेलमध्ये जायला तयार आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. एकवीस नोव्हेंबर मुंबई हायकोर्ट मुंबई उच्च न्यायालयाने जी केस सुरू होती लाडकी बहीण योजनेसंदर्भात त्याविषयी काल एक त्या ठिकाणी माहिती दिली. याचिका दाखल केली होती एका एन जी ओने आणि त्यामध्ये सरकारने काय पाठपुरावा केलाय, एन जी ओचं काय म्हणणं आहे, मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकतो, दहा दिवसाच्या आत जर दोषी लाडक्या बहीण योजनेसंदर्भात दोषी आढळले, सहाव्या हप्त्याची जी तारीख आहे त्याविषयी मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय, एक वेळा काय शंभर वेळा जेलमध्ये जाईल पण मी शब्द देतो. लाडकी बहीण योजनेसंदर्भात मुंबई उच्च न्यायालय काय म्हणाले, कशी केस आहे, केसच्या संदर्भात काय निकाल आहे, लाडक्या बहिणीच्या सहाव्या हप्त्याविषयी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले, संपूर्ण सविस्तरपणे व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. लाडकी बहीण योजनेचे तुम्ही लाभार्थी असाल, तुम्हाला पैसे आले असेल किंवा नसेल, एक दोन हप्ते राहिले जरी असेल पण पुढचे हप्ते तुम्हाला एकत्र देण्याचा शब्द मुख्यमंत्र्यांनी दिला. लाडकी बहीण योजनेच्या भवितव्याविषयी प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे, तर त्यामुळे व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मुख्यमंत्र्यांनी शब्द दिलाय, एक वेळा काय शंभर वेळा जेलमध्ये जाईल. मुख्यमंत्री मुंबई उच्च न्यायालयाचे जे केस सुरू आहे तर त्या केसचं काय झालंय, कधी आहे, काय म्हणाले सरकार, काय म्हणाले उच्च न्यायालय, याविषयी जाणून घेऊयात. पण त्याआधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते लाडक्या बहीण योजनेच्या संदर्भात त्यांनी एक शब्द दिलाय, पण त्याआधी त्यांना काय म्हटले की मी जर दोषी सापडलो तर ते काय म्हणाले एकदा ते एकदा पहा.
माझ्या लाडक्या बहिणीने एवढंच सांगतो, यासाठी मी दोषी असेन तर हा एकनाथ शिंदे एकदा नाही शंभरदा जेलमध्ये जायला तयार आहे माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या भावा, जनतेसाठी.
विरोधी पक्ष मला म्हटले की जेलमध्ये टाकेल दहा दिवसाच्या आत योजनेसाठी मी जर दोषी आढळलो तर मी एक वेळा काय शंभर वेळा, वेळा जेलमध्ये जाईल असं ते त्या ठिकाणी निक्षून म्हणाले. पण त्यातच जी लाडक्या बहीण योजनेसंदर्भात एक केस जी आहे ती दाखल केली गेली मुंबई उच्च न्यायालयात. मुंबईची एक एन जी ओ आहे, नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन जे आहे त्यांच्या माध्यमातून हे केली आणि ती केस सुरू असताना राज्य सरकारकडून त्यावर उत्तर मागितलं आणि राज्य सरकारने त्यावर उत्तर दिलं. मग कोर्ट त्यामुळे पुढे काय म्हणाले, ज्यामुळे सहाव्या हप्त्याचा असेल किंवा पुढचे जे येणारे हप्ते आहेत जे चार पाच दिवसात येतीलच, आता हे हप्ते नेमकं केव्हा येणार याविषयी देखील मुख्यमंत्र्यांनी एक जबरदस्त शब्द दिला आहे. डायरेक्ट त्यांनी सांगितलेलं आहे. काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याविषयी आपण जाणून घेऊ आणि लगेच उच्च न्यायालयाने काय सांगितलंय लाडकी बहीण योजनेसंदर्भात उच्च न्यायालय काय म्हणाले ते एकदा जाणून घेऊ. काय म्हणाले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे डिसेंबरच्या हप्त्याविषयी ते एकदा पहा.
आता तुम्हाला आम्ही सांगतो, वीस तारखेला मतदान झाल्यावर डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात तात्काळ जमा झाल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द देतो.
मी जे बोलतो ते करून दाखवतो. एकदा शब्द दिला की मी मागे बिलकुल घेत नाही. लाडक्या बहिणींसाठी मी एकदा काय शंभर वेळा जेलमध्ये जाईल, पण जशी निवडणूक होईल म्हणजे वीस तारखेला मतदान, तेवीसला निकाल झाला रे झाला की तुमच्या खात्यात पैसे हे देणार म्हणजे देणारच आहे. पण त्यातच शब्द दिला, पण त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी केस सुरू होते तर त्या केसमध्ये काय त्या ठिकाणी चालू आहे, कारण की लाडक्या बहिणीला हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. नवभारत टाइम्सच्या अधिकृत वेबसाईटवर ही बातमी आलेली आहे. त्यामध्ये असंही म्हणलं की लाडक्या बहीण योजनेचा जो फॉर्म आहे तर त्या फॉर्मच्या संदर्भात एक एन जी ओ आहे, नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन ज्याला आपण म्हणत असतो, तर ती एक फाउंडेशन आहे ज्याचं नाव जे होतं प्रमेय वेलफेअर फाउंडेशन नावाची एक संस्था आहे. तर त्या संस्थेने वकील आहेत सुमेधा राव यांच्यामार्फत एक जनहित याचिका जी आहे मुंबई हायकोर्टमध्ये दाखल केली होती. आता त्यामध्ये सरकारला विचारणा झाली बॉम्बे हायकोर्ट कोर्टकडून, तर त्यामध्ये असे त्या जी याचिका होती ती याचिकामध्ये सांगण्यात आलं होतं की जो जो फॉर्म आहे बघा, तर तो फॉर्म ऑफलाईन पद्धतीनं स्वीकार करा, ऑफलाईन पद्धतीनं स्वीकार करा असं त्या ठिकाणी सांगितलं होतं. आता विषय कसा झाला योजनेच्या संदर्भात की सरकार काय म्हणालं की आम्ही जवळपास अकरा प्रकारे महिलांना फॉर्म भरण्याची त्या ठिकाणी हे दिलेली आहे. आम्ही वेबसाईट दिली, आम्ही नारी शक्ती दूत ॲप दिलं, आम्ही आशा सेविका असतील किंवा असे अकरा विकल्प जे आहेत तर ते महिलांकडे उपलब्ध आहेत. पण जी जी एन जी ओ आहे, नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन आहे, तर त्यांचं म्हणणं असं होतं की काय व्हायला लागले की याचिकामध्ये त्यांनी दावा काय केला की नारी शक्ती दूत हे जे ॲप आहे तर त्या ॲपवर फॉर्म भरणं बंद झालेलं आहे. आता बघा ते काय म्हणाले, याचा निकाल कधी लागणार आहे हे मी लगेच सांगतो, पण त्याआधी महिलांच्या आम्हाला असंख्य कमेंट आले आहे बँक खात्याविषयी, कोणतं बँक खातं चालणार कोणतं चालणार नाही. व्हिडिओच्या शेवटी आपण ते पाहणार आहोत. व्हिडिओ कृपया बंद करू नका, कारण काही खाते आता बिलकुल चालणार नाही. पोस्ट खातं त्या ठिकाणी ते भरपूर प्रॉब्लेम द्यायला लागले, पण कोणते खाते चालणार, खातं काढावं लागणार का नवीन, हे पाहण्यासाठी कृपया व्हिडिओ पहा. आपण याचिकेमध्ये काय झालं की केसमध्ये काय आलं की जी काय फाउंडेशन आहे किंवा जी एन जी ओ आहे, संस्था आहे, ती काय म्हणाली की अपलोड व्हायचा फॉर्म बंद झाला, त्याचबरोबर वेबसाईटवर आता अर्ज भरता येत नाही, मग इच्छुक ज्या महिला आहे तर त्यांना भरपूर प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत आहे. मग ई से ई सेवा केंद्र असतील किंवा इकडूनही त्यांना काही सहायता त्या ठिकाणी होत नाही. तर त्यांचं म्हणणं असं होतं की सरकारला की असं करा की हे जे ऑफलाईन फॉर्म आहे ते स्वीकार करा, ऑफलाईन फॉर्म त्या ठिकाणी घ्यायला सुरुवात करा किंवा आधार कार्डवरून डायरेक्ट त्या ठिकाणी लाभ द्यायला सुरुवात करा. आधार कार्डवरून डायरेक्ट लाभ द्या, फॉर्म भरण्याच्याही मध्ये काही ठेवू नका. पण मग आता सरकार त्यामध्ये असं म्हणालं की हे अव्यवहारिक होईल. म्हणजे हे जे सरकार याच्यामध्ये असं म्हणाले की लाडक्या बहिणीचे जे फॉर्म आहेत, ऑफलाईन फॉर्म जर आम्ही भरून घेतले, आम्ही ते घेऊ शकत नाही, कारण की काय होईल, ते अव्यवहारिक होईल. म्हणजे काय होईल, आता ते ऑफलाईन फॉर्म घ्या, नंतर ऑनलाईन भरा, मग त्यांची सूची बनवणं, त्यांचं रेकॉर्ड ठेवणं हे थोडंसं अवघड होऊ शकतं, असं सरकारच्या माध्यमातून त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता याची जी याचं जे निकाल आहे बघा, निकाल जो आहे एकवीस नोव्हेंबरला पुढचं जे निकाल नाही पण पुढची जी त्यामध्ये आपण तारीख आहे, तारीख दिलेली आहे हायकोर्टाने एकवीस नोव्हेंबर. तर एकवीस नोव्हेंबरला याच्यावर जे आहे तर पुन्हा एकदा हिअरिंग आहे, तर पुन्हा एकदा यावर त्या ठिकाणी येऊ शकतं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता, महिलांच्या असंख्य कमेंट त्यामध्ये आलेले आहेत की बँक ऑफ महाराष्ट्राचं चालेल का, पोस्ट ऑफिसचं चालेल का, त्याचबरोबर भरपूर महिलांचं वेगवेगळे I C I C I, H D F C, Axis bank, UCO bank, त्याचबरोबर महानगर बँक असतील, म्हणजे असंख्य बँकांचे असंख्य खाते महिलांचे आहेत. तर प्रश्न आम्हाला नेहमी नेहमी विचारले जात आहेत की हे चालेल का, ते चालेल का, हे बँक खातं चालेल का. तर असंख्य बँकांचे खाते असतील. आता फक्त तुम्ही काय चेक करायचं आहे की तुमच्या ज्या बँक खात्याला जे आहे I F S C code आहे का, I F S C code असेल तर ओके. त्यानंतर दुसरी गोष्ट, आधार लिंकिंग त्या बँकामधून होतं का, हे एक तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट, काही महिलांनी पतसंस्थेमध्ये जे आहे फॉर्म उघडले, म्हणजे पतसंस्थेत खाते उघडले होते. पतसंस्थेत जर खाते उघडले असतील तर कृपया करून आधी जरी तुम्हाला पैसे आले असतील, पण आधी पैसे आले असतील तर मग काय एवढं गडबड करायचं कारण नाही. पण ज्या महिलांना अजून पैसेच आले नाही किंवा एखाद दुसरा हप्ताच आला, बाकीचे पैसे राहिले, तर त्यांनी कृपा करून ज्या तेरा बँका आहेत, राष्ट्रीयकृत बँका, ज्यामध्ये State Bank of India, Union Bank, Central Bank of India, UCO Bank, त्याचबरोबर इंडियन ओव्हरसीज बँक, तर अशा असंख्य ज्या बारा ते तेरा बँक आहेत तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, त्या बँकांमध्ये कृपा करून खाते उघडून घ्या. पोस्टाचं जर खातं असेल तर ते अतिउत्तम आहे. पोस्टाच्या खात्यामध्ये जर त्या ठिकाणी तुमचं खातं असेल तर काहीही चिंता करण्याची गरज नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे कमेंट आम्हाला विचारल्या जात होत्या की आमच्या खात्यात येतील का, आमचं या बँकेचं खातं आहे, आमचं त्या बँकेचं आहे, म्हणजे प्रश्न विचारले जात आहे महिलांकडून. तर लक्षात घ्या, तुमचे जर आधीचे खाते जर आधीच्या पैसे जर जमा झाले असतील काही का होईना, तर तुम्ही बिलकुलच काळजी करू नका, कारण की मग तुमचे पैसे आता आल्याशिवाय राहणार नाही. ही होती अतिशय महत्त्वाची अपडेट. जास्तीत जास्त महिलांना अपडेट शेअर करा, कारण त्यांनाही जाणून घेणं गरजेचं आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.